नमस्कार मित्रमैत्रिणींनो, हा एक शॉर्ट व्हिडिओ करतो आहे क्विक. रक्षाबंधन याचा एक ऐतिहासिक जी पार्श्वभूमी आहे आणि का असा दिवस साजरा करायला सुरुवात झाली होती आणि आपण आज नेमकं काय करतो, काय केलं पाहिजे. तर हा रक्खा सुत्तंग दिवस असा म्हणून साजरा केला जायचा भगवान बुद्ध यांचं महापरिनिर्वाण झाल्यानंतर. म्हणजे महापरिनिर्वाणाचा अर्थ की एखादी व्यक्ती जेव्हा बुद्ध होते, अरहंत होते आणि त्यावेळेला त्यांचा जेव्हा मृत्यू होतो, ते शरीर सोडतात, त्याला महापरिनिर्वाण म्हणतात. म्हणजे त्यानंतर त्यांचा पुनर्जन्म नाही आणि तो त्यांना त्यानंतर ती मुक्ती झाली आहे आणि ते सर्वज्ञ झालेले आहेत. त्या त्या अवस्थेमध्ये जेव्हा मृत्यू होतो त्याला महापरिनिर्वाण म्हणतात. आणि त्यांनी सांगून गेलेले जे उपदेश असतात ते उपदेश महत्त्वाचे असतात. तर भगवान बुद्धांनी असे 84,000 उपदेश त्यावेळेला पूर्ण त्यांच्या बुद्धावस्था प्राप्त झाल्यानंतर केले होते. 82,000 आणि 2,000 हे त्यांच्या अनुयायी जे अरहंत लेवलचे होते त्यांचे होते. तर हे सगळे उपदेश एकत्र करून त्यांची म्हणजे राखण करणे, रक्षण करणे हे महत्त्वाचं काम त्यावेळेला 500 अर्हंतांनी बुद्ध मृत्यू पावल्यानंतर इमिजिएटली सुरू केलं होतं. 3 महिन्याच्या आत त्यांनी 500 अरहंत लेवलच्या लोकांनी हे काम सुरू केलं होतं. आणि हे काम ते गायचे, एक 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 ते सुत्त गायचे आणि बाकीचे लोक त्याला कन्फर्म करायचे. काही करेक्शन्स असतील, काही त्याच्यात ॲडिशन्स असतील, आठवणी इतरांच्या, तर ते सगळं असं कंपाईल करून त्यांनी हे पूर्ण त्रिपिटक तयार केलं. याला 7 महिने लागले. आणि मग श्रावणातल्या पौर्णिमेला हे सगळं त्यांनी डिक्लेअर केलं की now we have completed the task, आणि तो दिवस साजरा केला, रक्खा सुत्तंग दिवसंग. आणि दरवर्षी मग तो साजरा व्हायला लागला. रक्खा म्हणजे रक्षण. ख या शब्द हा मूळ भाषेतला शब्द आहे, पाली प्राकृत भाषेतला. जेव्हा संस्कृत ही भाषा संस्कारित करण्यात आली, बौद्ध भिक्खूंनीच मुख्यत्वे ही केली पुढे, आणि काही त्यात ब्राह्मण देखील असतील, पण ही मुख्यत्वे बौद्ध भिक्खूंनीच ही संस्कारित भाषा तयार केली. कारण आपण जर इतिहास नीट बघितला, पतंजली योगसूत्र असो किंवा चीनी प्रवाशांच्या वर्णनांवरून जे बौद्ध पुस्तकं, विचारसरणीचे जे पुस्तकं आहेत, ट्रान्सलेशन्स, ते सगळे संस्कृत भाषेमध्ये त्यावेळेला लिहिले गेलेले आहेत. तर त्याच्यावरून आपल्याला ते म्हणता येतं. तर ख हा क्षेत्रीय, म्हणजे भगवान बुद्ध जसे क्षेत्रीय होते, ते शाक्य वंशीय क्षेत्रीय होते, कोणी कोलीय वंशीय क्षेत्रीय होतं, त्याचा पुढे क्ष झाला संस्कारित भाषेत आणि मग त्याला क्षेत्रीय म्हणलं जाऊ लागलं आणि पुढे त्याचं क्षत्रिय झालं. तर तसं रखाचं रक्षा म्हणजे राखी, रक्षाबंधन हे जे आहे असा क्ष त्याचा झालेला आहे. आणि सुत्तंग, सुत्त म्हणजे पाठ, आणि दुसरं परत सुत्तला सूत या असं त्याचा अपभ्रंश झाला आणि सुतवरून धागा हा त्याचा एक प्रतिकात्मक रूप झालं. म्हणून त्या त्या सूत्रांमध्ये जे दिलेलं आहे ज्ञान, त्याचं एक प्रतीक म्हणून धागा बांधण्याची प्रथा देखील सुरू झाली. आणि कशावरून म्हणतो मी, महामंगल सुत्त जे आहे भगवान बुद्धाचं, जे जेतवनला श्रावस्तीला त्यांनी पठण केलं, सांगितलं होतं, त्याचे 38 मंगल जे आहेत त्याचं प्रतीक पुढे आपण एक मंगलसूत्र नावाचं एक धागा घालून पुढे त्याचं प्रतीक झालं. आणि मग पुढे ते त्याच्यामध्ये फॅन्सी सगळं झालं, कोणी सोन्याचं, चांदीचं, डायमंडचं ते वापरायला लागले. आणि पुढे ते फक्त बायकांना देण्यात आलं की ही तुमची जबाबदारी आहे 38 मंगल पाळणे. आणि मग त्यांना ते कर्मकांड झालं, एक रूढी झाली. आणि आपल्याला असं वाटतं की हा हिंदू धर्माचा भाग आहे, पण त्याचा हिंदू म्हणजे ब्राह्मण धर्माचा आणि त्याचा काही संबंध नाही. ही भगवान बुद्धाने दिलेल्या महामंगल सुत्ताची प्रतिकात्मक ती कृती आहे. म्हणजे ते सुत्त पाळण्याची आपल्याला आठवण राहावी, ती वॉर्निंग राहावी गळ्यात, म्हणून ते देण्यात आलं. आणि पुढे मग ते महिलांवर लादण्यात आलं. तसं रक्षाबंधनमध्ये देखील रक्षा आपल्याला ह्या सुत्तांची करायची आहे. खरं म्हणजे आपल्याला आपला आत जो धर्म आहे, धर्म रक्षितः जे म्हटलं जातं की आतल्या धर्माचं जो रक्षण करतो, धर्म त्याचं रक्षण करतो. तर तसं न होता मग पुढे ते भावाने बहिणीचं रक्षण करायचं. काही अशा प्रथा आहेत की तिथे दोन भाऊ आपसात किंवा मित्र-मित्र आपसात एकमेकाला राखी बांधतात. तर हे त्याचंच प्रतीक आहे. त्याच्यामध्ये एकाने दुसऱ्याचं रक्षण करणं हे नंतर आलेलं त्याचा अपभ्रंश आहे. मुळात धर्माचं रक्षण, धर्माच्या सुत्ताचं रक्षण आणि आपल्या आत धर्म राखला पाहिजे हे त्याचं मेन हे आहे. तर अशा पद्धतीने धर्म शी संबंधित, धम्माशी संबंधित आणि भगवान बुद्धाच्या त्रिपिटकांच्या कृतीशी संबंधित हा सण आहे आणि हा दरवर्षी साजरा केला जातो. पण आपण त्याला एक कर्मकांड म्हणून करायला लागलेलो आहोत, रूढी म्हणून, आणि आता त्याचं बाजारीकरण झालेलं आहे. तर मुळात हे लक्षात घेतलं पाहिजे की त्रिपिटकाची शिकवण काय आहे, काय राखलं पाहिजे. तर शील, समाधी आणि प्रज्ञा. पंचशील प्रत्येकाने पाळायचा प्रयत्न केला पाहिजे, समाधी लावली पाहिजे, समाधी सम्यक समाधी असली पाहिजे, आणि प्रज्ञेचा अभ्यास म्हणजे सत्य जे आहे आपलं त्याला बॅलन्स माइंडने बघायचं, माइंड डेव्हलप करायचं. हा अभ्यास करणं म्हणजे धम्म राखणं, म्हणजे धर्म राखणं, म्हणजेच या रक्षाबंधनचं आपण खऱ्या अर्थाने पालन करू असा त्याचा अर्थ होईल. I hope this makes sense. इतरांना देखील शेअर करा आणि तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधन निमित्त हा जो मूळ मार्ग आहे आपला सनातन शील समाधी प्रज्ञेचा, हा सगळ्यांना लाभो, सगळ्यांची खूप खूप प्रगती हो, सत्याच्या मार्गावर दुःखातून मुक्ती हो, अशी मंगल कामना करतो. जय हिंद मित्रमैत्रिणींनो.